कसलं भारी डेकोरेशन केले, गणपती बाप्पा बसवले असं ना, कसलं भारी आहे ना. वाव, छान आहे.
दे पाय पड.
हा.
सोनार लोक का ये खड़की का, ये खड़की का मेन गणपति ये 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 हाँ, सोनार लोग के होते हैं.
तिथू बघा गणपती बाप्पाचे पाय पडून आले, खडकीतल्या गणपती बाप्पाचे. तर आम्ही आलोय खडकीत आलोय खरं. बघा आबाळ भरल्यागत झाले, गणपती बाप्पाचं पाय पडलो. तर चला थोडीफार शॉपिंग करायची आहे त्याच्यानंतर. ग बस नुसतं हे बघता दाखवलं नाही, नुसतं मम्मी मम्मी करते बघा.
एवढेच होते का?
बघितलं? चला दिसायला दिसायला ह्यांचं चाललंय चप्पली बघायचं, चप्पल
ये नानी चल.
दे दे. तू ना आत्ताच चप्पल घातली, अजिबात बघू नको काय. हे बघा हार शंभर रुपये म्हणतात. छोटे छोटे फुलांचे छान आहे ना, भाव वाढलेत आता फुलांचे.
एक मिनट दे दे वो इधर देखो आप,
हम्म कोणतं घालायचं ते घाल, दाखव.
वो खिसे वाला है,
पण ब्लॅक छान दिसत होता जरा जास्त, हे नाही एवढं खास वाटत.
इसमें खिसा है, मोबाइल वेबाइल रखने के लिए अच्छा है।
हा वो है मगर ब्लॅक अच्छा लग रहा है.
हाँ तो
हा तो खिशातला दुसरं घे.
खिसे व्हाइट दो का,
हा व्हाईट पण. हा
व्हाइट अच्छा दिखेगा, लाइट कलर का भी बाहर आने जाने का तो ठीक रहेगा।
व्हाईट भारी दिसला हवे.
वो तो अच्छा दिखेगा.
हाँ, उसमें कुछ नहीं.
हम्म ये देखो, ये लो.
दिखाओ.
आप
एक नंबर. अहो, कशाला तुम्ही आरशा समोर हे लावून ठेवले? तो माणसाला बघावं का नाही?
अरे वो वो नहीं लगाएंगे तो यहाँ परेशान कर देते हैं.
हाँ, अभी हे छान दिसतंय बघ. बार बार देखने को आते क्या?
फिर ऊपर जो है ये है वो.
हा.
घाण होतं म्हणते.
व्हाईट नो, पण छान दिसते की.
सब धुला जाएगा, लेकिन बढ़िया दिखेगा.
घाणाचं काय एवढं? हे पण छान आहे, पण अं, दाखव.
वो तो महीने भर नहीं धुलेंगे तो भी चलेगा.
हम्म. हे पण छान वाटतं. महीना भर कोई ऐसा धो- बिना धोए रही? बाहर से आता तो कपड़े धोता ना.
वो धोता है.
फिर पावसामुळे रस्ते खड्डे खड्डे झालेत बघा.
हा.
जरा ना चालताना जरा नीट.
मारून गाडी समोर येतो.
काही नका बोलत जाऊ असं. हा? म्हणतात होळकर फुलावर होत असतात रात्रीच थोरशा आरू. हा. नुसतं ते युट्यूब मध्ये बघितलं की काही बोलायचं आपलं. हे बघा, राशन भरायला आलोय. चाललंय राशन भरायचं आता. महाराज थांबलेले आहेत. दिलं वाट.
देखो, ये शेंगदाणा देखो.
खाऊन बघते.
चावल.
हा, द्या, एक किलो दे. गेल्या वेळेस शेंगदाणे दोन वेळा घेतले, दोन वेळा कडू कडू लागले मला. म्हणून मी यावेळेस खाऊन बघितलं, मग घेतले. आहे का नाही? चला तर यायला लागलो आता घरी. खूप म्हणजे आभाळ भरल्यासारखं आहे आणि पाऊस येईल बहुतेक आता. चला तर बाय बाय.